राम राम शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र दत्ताभाऊ दहिफळे आणि तुम्ही पाहतात गावकरी आपला शेतकरी मित्र हे यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या समोर जी ही सोयाबीन दिसती ही ऑस्कर सीड्सची विस्तारा ही सोयाबीन आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतात विस्तारा सोयाबीनचे पानं बघा किती एकदम फ्रेश येतं आणि आज जवळपास सोयाबीन पेरून अडीच महिन्याच्या आसपास आपले झालेले आहे. तर हे आपलं जे घर आहे हे तुम्हाला लक्षात राहण्यासाठी हे मुद्दाम ओळखून दाखवून देतो किंवा ह्या आमच्या घरापाशी आपण सोयाबीन पेरलेली आहे. तर पूर्णच्या पूर्ण प्लॉट बघा एकदम सारखी उंची ह्या प्लॉटची वाढलेली आहे आणि पानं पण एकदम फ्रेश येतं, कोणताही रोग नाही, काही नाही काही नाही. ह्याच्यावर आपण फवारण्या पण घेतलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला व्हिडिओ करण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की आपण जे हे मी मागच्या दोन तीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ऑस्कर सीडची ही जी विस्तारा सोयाबीन आहे ही फुटवा करते आणि फुटवा जास्त झाल्यामुळं हिला शेंगा चांगल्या लागतात. तर आज मी तुम्हाला दाखवून देणार आहे की बाबा झाडं कशा प्रकारे डेव्हलप झालेली आहेत आणि ह्याचा फुटवा कसा झालेला आहे, काय झालेला आहे. तर आता आपण मधलं झाड बघू. तर हो का, हे हे सोयाबीनला एकदम शेंड्यापर्यंत शेंगा लागलेल्या आहेत. हे बघा, पूर्ण शेंड्यापर्यंत अशा शेंगा लागलेल्या आहेत. आता ज्यावेळेस ह्या शेंगा सगळ्या भरत्यान, दाणे टच भरतेन, त्यावेळेस आपल्याला हे झाडं आणखीन म्हणजे शेंगा भरलेल्या चांगल्या दिसत्यान, लवकर ओळखू येत्यान. तर शेतकरी मित्रांनो, विस्तारा ह्या सोयाबीनमध्ये तुम्हाला मी मागच्या वेळेस पण सांगितलं होतं की चार दाणे असणारी संख्या येत असती, जास्त संख्या आहे याची. तर हे आपण बघू शकता की माझ्या हातात जी शेंग आहे हिच्यामध्ये चार दाण्याची संख्या आहे. असे चार चार दाणे असणाऱ्या ज्या शेंगा आहेत तर ह्या झाडाला जास्त लागत असतात. तर शेतकरी मित्रांनो, तीन दाण्याच्या शेंगा आणि एक आणि दोन दाण्याच्या शेंग तर बिलकुल नाहीच ह्या झाडाला. तर आता ह्या का पुन्हा एक शेंग दाखवून देतो. हो का, ही चार दाणे असणारी शेंग. तर असं चार चार दाणे असणाऱ्या शेंगा हो का ही एक आहे पुन्हा हे बघा. तर आणि झाडाला फुटवा चांगला झालेला आहे, वाढ पण चांगली झालेली आहे आणि सगळे पानं पण फ्रेश आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये पुन्हा तुम्हाला मी हे एक सांगितलं होतं की बाबा ही जी सोयाबीन आहे ह्या सोयाबीनवर येलो मोजेक बिलकुलही येत नाही. तर आज आपण बघू शकता तर पूर्णच्या पूर्ण प्लॉटमध्ये आता मी तुम्हाला मुद्दाम कॅमेरा वर घेऊन दाखवतो की पूर्ण प्लॉट दिसतो, एवढ्या पूर्ण प्लॉटमध्ये तुम्हाला येलो मोजेकचं एकही झाड तुम्हाला दिसणार नाही. बघा, एकही झाड ह्या प्लॉटमध्ये येलो मोजेकचं नाही. आणि अदर कंपनीचं बियाणं पेरणी केलेली आहे. तर फक्त मी तुम्हाला आता बांधच ओलांडून दाखवतो. फक्त आपला हा मध्यभागी बांध आहे आणि ह्या बांधाच्या इकडच्या बाजूला बाजूला लगेच तुम्हाला येलो मोजेकचं प्रमाण दिसायला चालू होईल. हे पहा, हा असा येलो मोझेक भरपूर प्रमाणामध्ये ह्या प्लॉटवर आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, इतकं बांधाला बांध जवळ असतानासुद्धा ही जी आपली Oscar seeds vistara ही जी सोयाबीन, ह्या सोयाबीनवर बिलकुलही येलो मोझेक आलेला आज तरी आपल्याला दिसत नाही. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळं आपली येलो मोझेक आल्याच्यानंतर आपण बऱ्याच वेळेस फवारणी घेतो, हे करतो, तर आपला तो पण खर्च हे हे जर बियाणं पेरलं तर आपला वाचू शकतो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारे झाडाचे फुटवे हे चांगले झालेले आहेत, भरपूर शेंगा पण लागलेल्या आहेत. आता हो का, भरपूर शेंगा लागलेल्या आहेत. ही चार दाण्याचे पुन्हा एकदा दाखवून देतो, चार चार दाण्याचे जे शेंगा आहेत ह्याची बघा. तर शेतकरी मित्रांनो, एकदम झाडं फ्रेश आहेत, पानं पण फ्रेश आहेत. आणि जर आपल्या झाडाचं कोणचंही झाड जर आपलं सुदृढ असेल तर नक्की त्या झाडाला चांगल्या प्रकारे शेंगा लागू शकतात आणि त्या भरू शकतात. तर मित्रांनो, फक्त हे येलो मोजेकला खरंच प्रतिकारक आहे का नाही हे दाखवून देण्यासाठी मी हा तुमच्यासाठी व्हिडिओ केला. तर हे आमचं इथं शेतातलं घर आहे. तर ह्या घराची ओळखण मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय, कारण की तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हे प्लॉट आपलाच आहे की नाही. तर शेतकरी मित्रांनो, गावकरी आपला शेतकरी मित्र म्हणून माझं एक यूट्यूब चॅनल आहे. ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलायकनचं बटन दाबून घंटीच्या चिन्हाला क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणारे माझे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम. तर बघा हे सोयाबीन कसं दिसतंय.